नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टी कामगार आघाडी तसेच हक्काचे महाराष्ट्र मजदूर संघटना यांच्यातर्फे अंतर्गत कामगार कार्ड याद्वारे कामगार व यांच्या कुटुंबियांना विविध प्रकारच्या आर्थिक मदतीचा योजना दिल्या जाणार आहे. माजी उपमहापौर माजी नगरसेवक विक्रम विकी रमेश तरे आणि समाजसेविका शक्ती केंद्र प्रमुख प्रियंका रमेश तरे.
संस्थापक अध्यक्ष महादूरसिंग महेर राणा शेठ दिनांक 25 जून रोजी श्री विक्रम तरे कार्यालय, खडे गोळवली गाव, विठ्ठलवाडी, कल्याण पूर्व येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कामगार कार्डचे लाभ कशा प्रकारे मिळणार? महिलांना भांड्यांचे किट 3000 विवाहासाठी 20,000 प्रस्तुतीसाठी 51,000 मुलींच्या लग्नासाठी 5 लाख मृत्यू झाल्यास 2 लाख नैसर्गिक मृत्यू झाल्यास 2 लाख घरकुलासाठी 24,000 विधवा विधूर प्रतिवर्ष 5,000 इयत्ता पहिली ते दहावी शिक्षणासाठी 10,000 अकरावी ते बारावी शिक्षणासाठी 60,000 इंजिनिअरिंगसाठी 1 लाख डॉक्टरकी करण्यासाठी अशा अनेक योजना कामगार कार्ड कामगारांसाठी देण्यात येणार आहे. माजी उपमहापौर माजी नगरसेवक प्रभाग क्रमांक 24चे अध्यक्ष विक्रम रमेश तरे आणि हक्काचे महाराष्ट्र मंजूर संघटना सचिव प्रियंका रमेश तरे यांच्या मार्गदर्शनाखाली असे अनेक शासकीय दाखल्यांचे वाटप, अनेक योजना नागरिकांसाठी राबवण्यात येतात. यात मुख्य मार्गदर्शक संस्थापक अध्यक्ष महादूसिंग महेर राणाशेठ यांचे लाभले. यावेळी या कार्यक्रमाला माजी नगरसेवक माजी उपमहापौर विक्रम विकी रमेश तरे, समाजसेविका प्रियंका रमेश तरे, मार्गदर्शक संस्थापक अध्यक्ष महादूसिंग महेर राणा शेठ, सचिव ज्ञानेश्वर शेजूळ, खजिनदार समाधान वाघ, नवनाथ माने, महिला अध्यक्ष वंदनाताई राजपूत, नारी शक्ती अध्यक्ष मनीषा चोणकर, जयश्री माने, अनिता राजपूत, स्वाती कदम तसेच मोठ्या संख्येने बीजेपी कार्यकर्ते, पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. अनेक महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला.
तुमचे डॉक्युमेंट पाहिजे, पॅन कार्डचे झेरॉक्स, आधार कार्डचे झेरॉक्स, तुमच्या योजना शासनाने काढलेला आहे. या सगळ्या योजना आपण आपल्या संघटनेच्या ऑफिसच्या माध्यमातून अध्यक्ष साहेबांनी तुम्हाला सांगितलं, मध्ये कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. जर तुम्ही कार्ड नाही काढलं तर तुम्हाला ह्या कुठल्याच योजना भेटणार नाही. बघा, याच्यानंतर तुम्हाला सर्व भांडी वगैरे आपण लवकरच तुमच्या या साहेबाच्या माध्यमातून इथं सर्वात मोठा कॅम्प लावू. किमान कम कम आपण आता 500 कामगारांना भांडी वाटप करणार आहोत. त्यांचा कॅम्प साहेब आम्ही ठेवलेला पण आहे. शासनाचे जे भांडे पण येऊन ठेवलेले आहे, कारण की ते थोडंसं ऑनलाईन प्रोसेस तिथं थांबवण्यात आलेली आहे. त्याच्यासाठी आपण ते सर्वांचे सँक्शन करून ठेवलेले आहे. भांडी वाटप ज्या पेट्या येऊन थांबलेल्या आहे, म्हणून आपण आता एकत्र किंवा 500 नाही, हे तुमच्या योजनेसाठी आहे. फक्त साहेबांचं एवढं म्हणणं आहे की कारण गोरगरिबाला जो शासनाचा जो लाभ आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आपण
म्हणजे राजा छत्रपती शिवाजी महाराज, तसेच भारतीय घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर, संत सेवालाल महाराज, तसेच शूरवीर महाराणा प्रताप. मी सर्वांना अभिनंदन करून आपला पुढचा कार्यक्रम चालू करूया. सर्वात प्रथम तर मी तरे साहेबांना खूप खूप धन्यवाद देतो की साहेब, तुम्ही आम्हाला इथं बोलवल्याबद्दल आणि आमचं मानपान केल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. साहेब, तुम्ही जे गोरगरिबांसाठी जे पाऊल उचलली, खरोखर तुमचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. तुमचं मी नाव ऐकलं फक्त आणि म्हटलं नाही, दादांना आपल्याला भेटायचं ते. तुम्ही नाही आले असते तर आम्ही इथे भेटायला तुम्हाला एक दिवस येणार होतो, कारण की तुमची जे इथं गोरगरिबांची जी सेवा करतात ना तुम्ही, खरोखर चांगलं काम आहे तुमचं. आता आपल्याला जे दादाने बनवलेलं आहे इथं, आता त्याचा उद्देश काय आहे आणि आपण कशासाठी जमलेलो आहे, ही गोष्ट सगळ्या समजून घ्या. आपण जे आहे ना, पहिलं आपल्याला एक कार्ड काढायचं आहे आणि तो कार्ड काढण्यासाठी आपल्याला आधार कार्डचे 2 झेरॉक्स, पॅन कार्डचे 2 झेरॉक्स, राशन कार्डचे 2 झेरॉक्स, बँक पासबुकचे 2 झेरॉक्स आणि 3 फोटो आणि त्यांचे मिस्टर, जर लेडीजचं जर काढलं त्यांच्या मिस्टरचं आधार कार्ड घ्या आणि 2 मुलांचे आधार कार्ड घ्या आणि हे दादाच्या ऑफिसला सबमिट करा. नंतर आम्ही तो पुढं महानगरपालिकेत देऊया. हे कार्ड काढायचं फायदा काय, जर तुमचा कार्ड निघाला, कार्ड निघाल्यानंतर तुम्हाला लगेच एक 10-10 हजार रुपयाचे भांडे भेटतील, फ्री ऑफ भांडे भेटतात ते. आपण इथं कॅम्प लावूया आणि इथं ते भांडे वाटप करूया. 10-10 हजारचे भांडेवर नाही राहत. त्याच्यानंतर परत एक किट असते, ती पण कमीत कमी 7 ते 8 हजार रुपयाची असते, ती पण तुम्हाला फ्री ऑफ भेटते. त्याच्यामध्ये सेफ्टी किटमध्ये बरेचसे सामान असतात त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर जर कामगाराच्या मिसेसचं डिलिव्हरी झाले त्याच्यासाठी सिजर झाली तर 20,000 रुपये, नॉर्मल झाली तर 15,000 रुपये. कामगाराच्या मुलीचं जर लग्न आहे त्याच्यासाठी 51,000 रुपये भेटतात, मुलाच्या लग्नासाठी 30,000 रुपये भेटतात. कामगाराचं मुलगा किंवा मुलगी इंजिनिअरिंग करत असेल त्याला वर्षाला 60,000 रुपये मिळवून देतो आपण. जर डॉक्टरकी करत असेल त्याला वर्षाला 1 लाख रुपये भेटतात. असंच आपल्याला पहिली दुसरीपासून शिष्यवृत्ती सगळ्या चालू आहे, ते आपण पाठीमागे लिहून दिलेले सगळ्यांना. त्याच्यानंतर जर कामगाराचा अपघाती मृत्यू झाला त्याच्यासाठी 5 लाख रुपये, अपघात अपंग आला त्याच्यासाठी 2.5 लाख रुपये आहे. जर गंभीर आजार झाला त्याच्यासाठी 1 लाख रुपये आहे. कामगार
आज आपण साहेबाच्या माध्यमातून जो कॅम्प लावला आहे इथं गोरगरीब कामगारांच्या ज्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे. साहेबांनी एक सांगितलं की आपल्याला फॉर्म कशा पद्धतीत भरायचे, काय भरायचे, त्यानंतर आपण ज्या ज्या योजना आहे शासनाच्या त्या गोरगरीब कामगारपर्यंत पोहोचवणार आहे. हक्काच्या महाराष्ट्र मजदूर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष साहेब पण या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. म्हणून आपण सर्वजण मिळून सनी एकत्र येऊन सनी गोरगरिबापर्यंत गृहवस्तू वाटप करणार आहोत. लवकरच 500 जणांचा कॅम्प आपण थोड्यात लावणार आहे.
आज हा जो कॅम्प लावलेला आहे फायदे लोकांना दिसणार आहेत.
आज कॅम्प आपण असा लावलाय की भारतीय जनता पार्टीनं पहिली गोष्ट गोरगरीब माणूस हा वंचित राहू नये, प्रत्येकाला तळागाळात कशी योजना पुरवल्या जाईल हा आपला मोदी साहेबाचा आणि फडणवीस साहेबांचा हेतू आहे आणि आपले माननीय रवींद्र दादा यांचा पण असाच हेतू आहे आणि त्याच हेतूच्या मागं तरे साहेब आपले त्यांच्या पावलोपावली चालतात, त्यांच्या पाठीमागं हे हेतू आपण प्रत्येक कामगाराच्या तळागाळापर्यंत पोहोचणारी ही योजना आपण प्रत्येक कामगार आपला एक बी वंचित नाही राहावा ही सगळ्यांची विनंती आहे माझी आणि दादांचा तोच भाग आहे म्हणून दादांना आपल्याला इथं बोलून घेतलेला आहे. आणि आज आपण कमीत कमी 100-150 लोकांचे आजच फॉर्म भरणार आहे आणि एका एका 10 दिवसात आपण कमीत कमी इथं 1000 लोकांचे फॉर्म भरणार आहे. कारण की इथं सगळे आपले गोरगरीब कामगार आहे, इथं बांधकाम करणारे, सलाडिंग काम करणारे, सगळे याच्यात पेंटर आहे, सगळे काम करणारे आहे. तरी आपण सगळ्यांचे फॉर्म, लेडीज असो जेंट्स असो, सगळ्यांचे फॉर्म आपण भरणार आहे आणि लवकरच्या लवकर त्यांना योजनेचा लाभ कसा आहे हे मिळवून देणार आहे आपण. धन्यवाद.
याच्यामध्ये नागरिकांना काही पैसे वगैरे भरायचे आहेत का?
नाही, नागरिकांना जो दादांना जो कॅम्प लावलेला आहे हा फ्री ऑफ कॅम्प आहे, कोणाला एकही रुपये इथं भरायचं काम नाहीये. तसं तिथं लागतात पण दादा ते ॲडजस्ट करणार आहे, नाहीतर ते लागतात, बराचसा खर्च लागतो, माणसं ठेवावं लागतात, हे लागतात. पण दादांनी जो पहिला कॅम्प लावलेला आहे तो फ्री ऑफ लावलेला आहे, कोणाला एकही रुपया इथून घेणार नाहीये.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.